नमस्कार, आम्ही नगरकर या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नवरात्र विशेष उपवासाची झटपट तयार होणारी साबुदाणा पुरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही साबुदाणा पुरी बनवण्यासाठी साबुदाणा जराही भिजायची अजिबात गरज नाही. कच्चा साबुदाणा वापरून एकदम झटपट तयार होणारी ही साबुदाण्याची पुरी बनवून तयार होते आणि थोडीही तेलकट होत नाही. ही पुरी तुम्ही कुठल्या उपवासाच्या बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा अशीच जरी खाल्ली ना तरी पण खूप छान आणि चविष्ट अशी बनवून तयार होते. चला तर वेळ वाया न घालवता लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता साबुदाण्याची पुरी बनवण्यासाठी ना मी इथं एक वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा चांगला असा निसून घेतला आहे साफ करून. आता सुरुवातीला गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये हा एक वाटी साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि सतत हलवत ना याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्याचा कलर आपल्याला अजिबात चेंज करून नाही घ्यायचा, फक्त यातला कच्चेपणा जाईल ना एवढंच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आणि साबुदाणा भाजत असताना आपल्याला गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, इथे लक्ष ठेवायचं आहे. कमीच गॅसवरती हा साबुदाणा नीट असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता थोड्या वेळच्या नंतर छान असा साबुदाणा भाजलेला आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला नाही, तुम्ही बघू शकता. एकदम हलकंसं याला असा भाजून घ्यायचा आहे. आता लगेचच हा साबुदाणा आपल्याला एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर मी इथं ह्या ताटामध्ये हा साबुदाणा काढून घेतलेला आहे आणि याला आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे, अजिबात थोडाही गरम असला नाही पाहिजे. तर बघू शकता इथं हा साबुदाणा मी पूर्ण असा थंड करून घेतलेला आहे. थोडाही कोमट नसला पाहिजे, पूर्ण असा थंड असला पाहिजे. आणि मगच आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा बारीक वाटून घ्यायचा आहे आणि वाटल्यानंतर याला चाळूनसुद्धा घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण हा साबुदाणा मी वाटून याला चाळून घेतलेला आहे चाळणीने. साबुदाणा चाळूनच घ्यायचा म्हणजे त्याच्यावरचं जे काही अशी भरड असेल ती सगळी निघून जाते आणि अशा पद्धतीने आपल्या साबुदाण्याचं पीठ तयार होतं. आता याला थोडा वेळ साईडला ठेवूया. आता इथं मी याच्यामध्ये टाकण्यासाठी छोट्याल्या आकाराचे दोन ते तीन बटाटे अशा पद्धतीने शिजवून घेतलेले आहेत. तर बटाटे मी असे बारीक कट करून शिजवून घेतलेत म्हणजे पटकन शिजतील म्हणून. तुम्ही असेच अख्खाले शिजवले तरीसुद्धा चालेल. आता हे सगळे बटाटे अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने किंवा हाताने असे बारीक करून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये थोडेही असे शा सॉरी बटाट्याचे अजिबात तुकडे राहिले नाही पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण बटाटे मी ह्या चमच्याने बारीक करून घेतलेले. तुम्हाला कुठेही बटाट्याचे असे जास्त मोठाले असा भाग दिसत नाही आहे. आता लगेचच हे बटाटे आपल्याला साबुदाण्याचं जे पीठ तयार करून घेतले याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये मी हे टाकून घेतलेले आहेत. आता लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तुम्ही उपवासाला जे मीठ खात असाल ते मीठ इथं टाकून घ्यायचे. आता लगेच इथं मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये थोड्याशा अशा बारीक ठेचून घेतल्या, त्यासुद्धा टाकून घेतलेले आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरेसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्हाला उपवासाला कोथिंबीर खात असाल ते सुद्धा बारीक असे कट करून इथं तुम्ही टाकू शकता. आता सुरुवातीला हे बटाट्याचा जो काही ओलेपणा असतो त्याच्यातच आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ सर्व असं एकत्रित मिक्स करून घ्यायचे होईल तेवढं. आणि नंतर मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत याला मळून घ्यायचं आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने मी सुरुवातीला बटाट्याच्याच ओल्या पाण्यामध्ये याला मळून घेतलेले आहे आणि पीठ थोडंसं असं घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना एक सोबत पाणी टाकायचं नाही किंवा जास्तही पातळ पीठ करायचं नाही आहे, एकदम असं थोडंसं घट्ट पीठ करून घ्यायचं. जर जास्त पातळ पीठ झालं तर ह्या पुऱ्या थोड्याशा तेलकट होतील, त्यामुळे याला तुम्ही घट्टसर असं मळून घ्यायचे. तर बघू शकता जसं जसं पाणी लागेल तसं तसं मी हे पाणी टाकून इथे हे पीठ मळून घेऊ राहिले. आता साबुदाणा जास्त पाणी पितो, त्यामुळे इथं थोडंसं जास्तच पाणी लागतं, तरी पण अंदाज घेत घेत इथं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पीठ मळत असताना तुम्ही बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असं तळ हाताचा ना मागचा मागच्या भागाने जोर देत देत हे पीठ मळून घ्यायचे, म्हणजे पीठ पूर्ण असं एकजीव होतं आणि आपल्या पुऱ्यासुद्धा छान लाटता येतात आणि छान अशा टम्म फुगतात. त्यामुळे ह्या पिठाला जेवढं जोर देऊन मळताना तेवढं हे पीठ छान असं मळून तयार होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ मी जोर देऊन व्यवस्थित असं याला मळून घेतलेलं आहे. आता लास्टमध्ये काय करायचं आपल्याला, फक्त छोटा अर्धा किंवा एक चमचा आपल्याला इथं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल टाकल्यानंतर या तेलामध्ये हे पीठ व्यवस्थित असं एकत्रित एकजीव असं करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ हाताला अजिबात चिकटत नाही किंवा ताटालासुद्धा चिकटत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित याला एकजीव असं करून घ्यायचं. जेवढं नीट पीठ मळताना तेवढं पुऱ्या खूप छान अशा बनवून तयार होत्या. तर बघू शकता अशा पद्धतीने इथं पीठ मळून मी घेतलेले आणि हे पीठ जास्तही घट्ट नाही किंवा जास्तही पातळ नाही, अशा पद्धतीनेच पाहिजे. आता लगेच पुऱ्या लाटण्यासाठी ना मी इथं पोळपाटाने लाटण्यात थोडंसं असं खाली तेल लावून घेतलेले आहे. त्या तेल लावून घेतल्यामुळं पुरी लाटताना आपल्या पोळपाटाला किंवा लाटण्याला अजिबात चिकटत नाही, त्यामुळे इथं तेल लावून घ्यायचं अशा पद्धतीने. आता लगेच पुरी लाटण्यासाठी मी छोटासा असा मिडियम आकारामध्ये या पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता लगेच आपल्याला याची छान अशी पुरी लाटून घ्यायची, हलक्या हाताने छान अशी पुरी लाटून घ्यायची. तर पुरी पुरी लाटत असताना साबुदाण्याचं पीठ असल्यामुळं पुऱ्यांना साईडने कडेने असं चिरतात, पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला ग्लासाने किंवा वाटेने हे पुऱ्या आपण असे कट करून घेणार आहेत. तर बघू शकता मी इथं ग्लास घेतलेला आहे, तुम्ही वाटेने कट केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने ग्लासाने गोलसरी त्याला मी कट करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरी अशी दिसू राहिलेली आहे आणि जास्तही पातळ नाही किंवा जास्तही जाड नाही, एकदम मिडियम आकारामध्ये ह्या पुऱ्या आपल्याला अशा लाटून घ्यायच्यात. बघू शकता छान अशी पुरी दिसू राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने आणखी एक पुरी तुम्हाला मी करून दाखवते. तर बघू शकता अशा पद्धतीने पुरी लाटून घेतल्यानंतर आपल्याला अशा ग्लासाने याला कट करून घ्यायचं आहे. एकदम सहज कट होतं आणि दिसायलासुद्धा किती छान पुरी दिसू राहिली तुम्ही बघू शकता, एकदम मस्त. तर अशा पद्धतीने मी इथे एवढा पुऱ्या तयार करून घेतलेले आहेत आणि थोडंसं पीठ ठेवलं ना याचे मी थोडेसे असे वडे तयार करून घेणार आहे. आता ह्या पुऱ्या तळण्यासाठी ना मी इथं कढईमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घेतलेले आहे. कडकडीत तेल गरम करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पुरी सोडायची आणि पुरी सोडल्यानंतर सुरुवातीला अजिबात त्याला हलवायचं नाही, असं चमच्याने वरच्या बाजूने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम टम्म अशी पुरी आपली फुगलेली आहे. परत त्याची बाजू पलटी करून दोन्ही बाजूने फास्ट गॅसवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी टम्म पुरी फुगलेली आहे आणि छान अशी दिसू पण राहिलेली आहे. मस्त तळलेली, हलकासा कलरसुद्धा याचा बदललेला आहे, जास्त कलर बदलून पण घ्यायचा नाही. आता लगेच ही पुरी आपण काढून घेऊया.
आणि अशाच पद्धतीने आणखी एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. तर बघू शकता पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर चमचा न लावता असा चमच्याच्या आपल्याला मदतीने पुरीच्या वरच्या बाजूने असं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे छान अशी पुरी टम्म फुगते. तुम्ही बघू शकताय छान अशी पुरी फुगू राहिलेली आहे. आता दोन्ही बाजूनी छान अशी पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. छान गुबगुबीत टम्म फुगणारे आपल्या पुरी बनवून तयार झालेले आहे. आता मस्त अशी पुरी तळलेली आहे आणि छान असा कलरसुद्धा बदललेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसऱ्या सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊयात. तर बघू शकता इथे एवढ्या पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा टम्म फुगल्या. प्रत्येक पुरी अशी आपली टम्म फुगलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता उपवासाला रोज रोज साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे जर का तुम्ही अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवल्या तर खूपच आवडीने खाताल. आणि ह्या पुऱ्या उपवासाच्या एखाद्या बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा शेंगदाणे चटणीबरोबर खाल्ल्या तरी खूप छान लागतात, किंवा जर अशा सुक्या खाल्ल्या ना तरीसुद्धा खूप छान लागतात, कारण याच्यामध्ये आपण तिखट टाकलेलं त्यामुळे खूपच चविष्ट बनवून तयार झालेले आहे. तुम्ही जर एकदा अशा बनवणार तर साबुदाणा विसरून जाताल, सारखं अशाच बनवताल, एवढा छान अशा पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता थोडंसं पीठ उरलेलं त्या पिठाचे मी अशा पद्धतीचे साबुदाण्याचे वडे बनवून घेतले आहेत. हे वडेसुद्धा खूप छान असे बनवून तयार होतात. आता व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी तुम्हाला असं शॉर्टमध्ये दाखवले. छान असे वडे बनवून तयार झाले. नक्की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा. कशी रेसिपी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की अशा पद्धतीचे एकदा बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.